मित्रांनो, आता केकसाठी नियोजन चालू झालेलं आहे आपल्या मित्राचा बड्डेचा. हा बर्थडे बॉय आमचा. आताचा केक
लावू का?
लाईक करा,
बॉटल देऊ का रे?
बघू शकता
फॉलो करा, शेअर करा.
आणि कमेंट करा.
ए मित्रांनो, तुम्ही खाली ना सर्वजण. बघू शकता मित्रांनो.
हा, सगळे जण या.
थांबा, काडी लावते आणि फोटो काढतो, व्हिडिओ काढतो मला.
कापू का?
हॅपी बर्थडे म्हणा. मित्राच्या आयुष्याला काडी लावली आणि सुरुवात झालेली आहे ती.
मित्राची लागली आहे.
Happy birthday
Happy
To you, happy birthday to you, happy birthday dear Chakan Chakan, happy birthday to you, happy birthday to you.
happy अरे क्या रे, सब गुंडा
अरे भाई,
अरे लावडे, ते चालू काय होते?
काय चाललंय?
तुला आधी ऐकून घ्यायचं चालू.
ये ने, दोन मिनिटं थांब ना तू. या गेले.
याचा पुढे शेंडा होता, मी ना हातात घेतलं ते नाही का.
ए मित्रा, एकच एकच तुकडा धरा बरं का, एकच तुकडा धरा, जास्त नका.
अरे तू आजच्या सोबत असंच केलं माहिती का?
इकडे बघा.
तर birthday celebration झालेलं आहे. मग आता आतमध्ये चालू आहे आम्ही आतलं व्ह्यू सगळं बघण्यासाठी. आणखी जेवण पण करायचं आहे आतमध्ये, तर चालू आहे आतमध्ये. बघा, एक नंबर मस्ती चालू आहे. बघा, मस्ती चालू आहे, बघू शकता तुम्ही. म्हणल्यावर हे करते बघा. डान्सचा प्रोग्राम चालू आहे, प्रॉपर जरा एन्जॉयमेंट डान्स करत चालू आहे. बघू शकता तुम्ही, डान्स चालू आहे.
थोडं हे करा, हे
बघू शकता तुम्ही, नाचणारी टीम आमची सर्वजण.
चला.
अरे गाणं पुढे लाव बाबा, ती नुसती म्युझिकच आहे.
परभणीचे किंग नाचत आहेत, बघू शकता तुम्ही. हे आहे परभणी, परभणीचे किंग आहे ते.
बरोबर नाही रे, नांदेड.
बर्थडे बॉय आपले परभणीचे किंग आहेत, बघू शकता तुम्ही.
चिमणी.
याचा बघ कबूतर आहे जीवना बाई.
ओके मग.
बस बस. आणि काय
बघू शकता या हा हा आपला
आता चालू केला हे.
बापा,
परभणीचा किंग बर्थडे बॉय.
आता दाखवून आता लावड्या. नाईट बाराला असेल ना?
जागा का व्हिडिओ?
बघू शकता, डान्स चालू आहे यांचा पोरांचा.
दोन मिनिट थांब ना, लवकर कर. दोन मिनिट थांब, दोन मिनिट.
हे खास सिंगल लाईफ अशी असते, एकदम एन्जॉय करणारी.
डान्स पाहिजे हो.
त्यामध्ये आपले सागर हो पण आहे तिथं, बघू शकता. सागर वाकचौरे म्हणतो त्यांना.
चला चला.
आता कराळेची एंट्री झाली आहे. हा कराळे आहे बघा आतमध्ये, बघू शकता.
बर्थडे आहे भावाचा,
डान्स चालू आहे एक नंबर सगळ्यांचा.
जल्लोष साऱ्या गावाचा.
अरे बर्थडे बॉय दिसत नाही रे, बर्थडे बॉय.
काय खाण्यावर गेला बर्थडे बॉय.
डान्स चालू आहे, एक नंबर. तर चला आता आतमध्ये आपण आतमध्ये चाललोय सर्व. आतमध्ये तुम्हाला दाखवतो आतमधलं व्ह्यू पण. आतमध्ये एक नंबर व्ह्यू आहे. इकडून आतमध्ये जायला एंट्री आहे, बघू शकता तुम्हाला आतमध्ये इथे एंट्री आहे इकडे जायला. आता आतमध्ये चाललोय आम्ही. तर आता आ- चला आ- चला चला आत आतमध्ये आत आतमध्ये चाललोय आता आम्ही.
निल्या माझा फोटो घे रे तुझ्या ह्याच्यात इथं असं जरा टाईट येतं का?
<laughs> बघू शकता तुम्ही आतमध्ये सर्व आतमध्ये चालले आहेत आम्ही. इथं खरं सांगू का, इथं पक्षी पण एवढे मस्त आहेत ना, बद बदक पण आहेत. हे बघा, काही जणांची आवडती कॅट पण बसलेली आहे. मांजरीन गेली पळून, अहो, घाबरली ते पण मला. मला वाटतं मी घाबरण्यासारखंच आहे असं वाटते मला. चालू आहे आतमध्ये आता.
पिझ्झा खाऊ दिवस चालते आपलं.
तर सर्व सर्व प्रकारचे डिस्प्ले लावले सर्व काही ज्या ज्याला जे पदार्थ हवा आहे त्या त्या पदार्थाचे डिस्प्ले आहेत. बघू शकता, एक नंबर सगळं बघू शकता तुम्ही. इथं डिस्प्ले लावलेला आहे. सुरुवात झालेली आहे आतमध्ये जायची. प्रत्येक ठिकाणी डिस्प्ले लागलाय, ज्या त्या देशामध्ये जे जे ते पदार्थ हवे त्या ते त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. हा आतमध्ये इकडे किचन आहे त्यांचा. एकदम गावाकडे कसं असते त्या तोच प्रकार आहे इथं. आता आलोय आतमध्ये आम्ही इकडं. असे अजून इथं आतमध्ये असा हा व्ह्यू आहे. आमची टीम बसलेली आहे तिकडं. जस्ट आता चालू आहे आतमध्ये आम्ही. हे आमची टीम बसलेली आहे या ठिकाणी, बघू शकता तुम्ही. आमची टीम आतमध्ये बसलेली आहे. सर्वजण टेबल घेऊन बसलेले आहे. मांजर पण दिसत, मांजर. सर्वात मोठे कार्यकर्ते आमचे बसलेले आहेत,
सकाळ सकाळी आम्ही आताच्या ठिकाणी गेलो होतो. नंतर झाल्याच्या नंतर आम्ही शंभू महादेवाचं दर्शन घेतलं.
बघू शकता कार्यकर्ते आमचे. हे त्यांचा डिस्कस चालू आहे, खूप महत्त्वाचं डिस्कस चालू आहे.
मग
बाहेर गे- फिरायला गेले होते ते. आणि सर्वात टेन्शन टेन्शनमध्ये असणारे माणूस आमचे लाडके मित्र आपले मल्हारी.
शंभू महादेवाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही शंभू शंभू महादेवाचं शंभू ब्लॉग नोकरी बनवायचं.
भाऊ, आपल्या निलू सरला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
नंतर
ओके,
तुमचं प्रेम असंच सदैव राहो ही प्रार्थना करतो.
शंभू महादेवाचं, ऐक ना, भोले महादेवाचं दर्शन घेऊन नंतर आम्ही सकाळीच उठून निघालेलो ट्रॅव्हलिंगला.
आता टेबलवर बसलेलं आहे आता.
सकाळीच उठल्यानंतर आपण मस्त फिरायला निघालेलो भंडारदराला.
आता सर्वजण आहे तर मित्रांनो, आता पार्टीचं नियोजन चालू झालेलं आहे.
टेबलवर बसला म्हणा, दारू पितो आता.
आता सध्याजण सर्वजण आता ऑर्डर केलेले आहेत सर्वजण. तर आता तुम्हाला मी पुढचे स्टेप दाखवतो, काय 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 करतात सर्वजण. मी तर खरंच बॅचलर मध्ये राहणं खूप आनंदमय असते. तुम्हाला दाखवतो का आता सुरुवात चालली आहे परत. काही जण ड्रिंक करणार आहेत, काही जण बगर ड्रिंकचे आहेत. चालू आहे नियोजन सर्वांचं, बघू शकता तिकडे. कलाकारी पण मित्र आहेत बरं आमचे, एक नंबर कलाकारी. सर्व गोष्टी नियोजन करणारे, एन्जॉयमेंट करणारे आणि आनंदी राहणारे बरोबर आणि सर्वांसोबत अं, मिसळून मन राहणारे सर्व मित्र आहेत आपले. आणि एक अं, एकाला बोललो तर एक जण सपोर्ट करणार आहे, असं असे मित्र आहेत हे. हा हा आहे मोठा व्ह्यू इथलं एकदम. पलीकडे पण भरपूर आहे आणखी बसण्यासाठी जास्त अलग अलग. हे बघू शकता इथं म- शेतकरीला मच्छी डिस्प्ले केला आहे त्यांनी. आता आतमध्ये नियोजन चालू आहे, बघू शकता तुम्ही.
तर अं, तुम्हाला मी अं, मित्र सर्वजण मित्र ऑर्डर काय काय केल्यात, काय काय नाही, आम्ही काय काय जेवणार आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर ते बघूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. चला, बाय बाय.